नमस्कार मंडळी, तर इथे माझ्या मागे बघू शकता तुम्ही बरेचसे कपडे वाळत घातलेले आहेत. तर जेव्हा मी जर्मनीमध्ये पहिल्या वर्षी आले तर मला वाटलं की चला हे कपडे असे वाळत घातले या पिरियडमध्ये, फेब्रुवारी एंडला वगैरे. आणि मी बघते बघते तर 8 दिवस झालं कंटिन्यू हे कपडे हे अशाच सिक्वेन्समध्ये आहेत आणि मला वाटलं हे वाळत घातलेले आहेत, आपल्याकडे कसं घालतात तसं. परंतु नंतर माझ्या एका फ्रेंड सोबत मी भेटले तर तिने सांगितलं नाही, तर हे डेकोरेशन आहे इथलं यांचं. तर इथे आता Karneval सुरू होणार आहे, त्याची उमचूक असते म्हणजे परेड असते, तर त्याच्या एक 1 वीक अगोदर इथे असं डेकोरेशन असतं आणि लिटरली घरातले सगळे जुने कपडे जे आहेत ना तर त्याचं हे डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे गावोगावी वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट केलेलं असतं. प्रत्येक गावोगावी तुम्हाला पोलवरती एक वेगळ्या प्रकारचे सिम्बॉल्स पण मिळतील, त्याच्याने सुद्धा डेकोरेट केलेलं असतं. आणि ज्या दिवशी उमचूक आहे आफ्टर 1 वीक, तर त्या दिवशी वेगवेगळे ड्रिंक्स, फूड आणि डान्स, म्युझिक अशा प्रकारे त्याची परेड असते. तर त्याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर माझ्यासाठी हा एक खूप मोठा कल्चरल शॉक होता आणि तुम्हाला कशी वाटली ही इन्फॉर्मेशन नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.